नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
उत्कर्ष नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वाई आणि वाई जिमखाना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वाई फेस्टिवल 2025 अंतर्गत शहीद जवानांच्या स्मरणार्थ भव्य सायकल रॅली रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी उत्साहात पार पडली. देशप्रेम, शिस्त, आरोग्य आणि सामाजिक जाणीव वाढवण्याच्या उद्देशाने आयोजित या रॅलीत वाई शहर आणि परिसरातील तब्बल 699 सायकलस्वारांनी सहभाग नोंदवला. योद्धा प्रतिष्ठान गंगापुरी वाईचे संस्थापक अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री रणवीर गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शहीद जवानांचे बलिदान सदैव स्मरणात ठेवावे, असेही त्यांनी आवाहन केले. श्री हेमंत ढवळे, श्री अमोल साळवी, कुमारी श्रावणी साळवी, श्री सर्जेराव बडे यांची विशेष उपस्थिती लाभली. वाई फेस्टिवल अध्यक्ष श्री संजय वाईकर सर, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रमेश यादव, निमंत्रक श्री अमर कोल्हापुरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिस्तबद्ध आणि सुरक्षित नियोजनामुळे रॅली यशस्वी ठरली. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.